नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. प्रशिक सेवा निवृत्त अधिकारी कर्मचारी संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना 10 हजाराची मदत. प्रशिक सेवा निवृत्ती अधिकारी कर्मचारी संस्थेच्या वतीने रविवारी सकाळी 11 वाजता धम्मदीप सांस्कृतिक भवन, गोठेघर, शहापूर येथे मार्च 2024मध्ये इयत्ता 10वी व इयत्ता 12वीमध्ये 80 टक्क्यांपेक्षा जास्त गुण संपादन करणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी मदत व्हावी या उदात्त हेतूने 10,000 रुपयांची मदत करण्यात आली. यावेळी भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांच्या हस्ते कुमारी प्रज्ञा विश्वास डोळस, इयत्ता 10वी या विद्यार्थिनीस 10,000 रुपयाचा धनादेश देण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे सदस्य मधुकर उबाळे, प्रकाश पवार, भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका सरचिटणीस विजय भोईर, संस्थेचे उपाध्यक्ष अशोक दुधसागरे उपस्थित होते. तर संस्थेच्या वतीने कुमारी पल्लवी चंद्रकांत उबाळे, इयत्ता 12वी या विद्यार्थिनीस 10,000 रुपयाचा धनादेश देण्यात आला. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.